नमस्कार मित्रांनो, आज आहे पहिला दिवस. तर आपण उठलेलो आहे पाच वीसला. तर सर्वप्रथम आपण पहिला पाणी पिऊन घेऊया. पाणी पिऊन घेतल्यानंतर सगळं वॉशरूमला जाऊन आल्यानंतर आवरून बिवरून जाऊया की आपल्या आपल्या मार्गाला. कुणीकडे? अहो रनिंगला हो. निघालो की रनिंगला. पाच सत्तेचाळीस झालेत बघा टायमिंग.
तर मित्रांनो, आज डे आहे फर्स्ट आणि आपण रनिंग आता चालू करणार आहे. पहिल्याच दिवशी सकाळी पाच सत्तेचाळीस झालेले आहेत. तर आपण चाललेलो आहे रोडला. डांबरीलाच रनिंग केलं पाहिजे. आपल्या रोडची हालत काय आहे तुम्ही पाहू शकताय. असल्यात पळणं योग्य नाही, त्यासाठी आपण डांबरीला जाणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण डांबरीला जाणार आहे. तर तुम्ही मागे बघू शकताय डांबरी, ह्या डांबरीने पळणे योग्य आहे. तर आपण इथं पळणार आहे. थोडीफार जॉगिंग आत्ता केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आपला बंड्या सकट आपल्या संगत आलेला आहे. चला पहिला
रनिंग करायच्या अगोदर पहिला वॉर्मअप करणं लय गरजेचं आहे. त्यासाठी वॉर्मअप आता करूया की चालू. तर कराय घेतलं वॉर्मअप चालू. वॉर्मअप कशा पद्धतीने करतोय ते बघाच तुम्ही. पण वॉर्मअपचे फायदे काय असतात, का करावं हे ऐका जरा. शरीर आणि मन आहे धावण्यासाठी सज्ज होतं आणि वॉर्मअपमुळे हृदयाचा ठोका आणि रक्तप्रवाह नाही हळूहळू वाढतोय आणि त्यामुळे काय होतंय, स्नायूमध्ये ऑक्सिजन आणि ऊर्जा पोहोचते. मन मा मनाची मानसिकता काय होते माहिती आहे की आपण आता थोड्या वेळानं धावणारच आहे आणि त्यामुळे कसं आहे, इंजरीची शक्यता कमी होते आणि अचानक जोरात धावल्याने स्नायूला ताण येतो ना, ते होत नाही आणि वॉर्मअप केल्यामुळे स्नायू लवचिक होतात. शरीराचं तापमान आहे ना हळूहळू वाढते, यामुळे सांधे स्नायू दुखणं आहे नाही दुखत नाहीत सहजासहजी. धावण्याची ग गतीचे चालन सोपे होते. रनिंग चालू करण्यापूर्वी नाही सगळ्यात पहिला आपण गाणे लावतोय बघा, कारण की गाणे असलं ना कोण नसलं तर चालतंय. आपण एकटंच रनिंग करणार म्हटल्यावर ना गाणी लावायची आणि रनिंग आधी ॲप्लिकेशन उघडायचं हो, त्याच्यावर ट्रॅकिंग करता येतं ना, आपण किती किलोमीटर पळालो हे पण कळतंय. बघा आता आपण चालू करतोय बघा. तर आपण केलंय बघा चालू. आता आता करूया की रनिंग कशा पद्धतीने पळतोय बघा की हो. आपण एकटं जाऊ रानात, कोण असतंय तेव्हा आपल्याबरोबर. एकटं पळणार म्हटल्यावर ना कानात घालायचं हेडफोन आणि पळायचं की.
असंच रानातून जायला लागतंय. आणि डांबरी लय मोठी आहे सोडा, तरी पण कसं आहे माहिती आहे, हाय याच ठिकाणी पळायला जरा बरं पडते. त्यामुळं आपण पुढं जाऊन आणि मागं वळायचं. हा इथनंच आहे ना चार पाच राऊंड मारलं ना भारी आहे हो. इथल्या इथं कोण नसतंय काय नसतंय, आपलं आपण एकटंच रनिंग करायचं, कोण माणसं पण काय नसतंय. बऱ्यापैकी रनिंग चांगलं होतंय एकटंच. आणि पहिलाच दिवस आहे म्हटल्यावर ना तरी पण म्हटलं जरा बऱ्यापैकीच रनिंग करावं, कारण पहिला दिवस असला म्हणून काय झालं, आपण अगोदर भरतीची प्रॅक्टिस केलीच की हो. तरी पण दम जरा भरल्यागत वाटतंय, पण नाही एवढं पण नाही. आत्ता झालं बघा दीड किलोमीटर तरी झालं. आता या लागलोय मागं, तिसरा राऊंड आहे ह्यो रनिंगचा, हा इथंच वळलं बघा आता इथं. चला की जाऊया मग आता मागं जोरात. गेलो बघा आता जोरात माग. आजच्या आपल्या दिवसाचं टार्गेट होतं अडीच किलोमीटर, तर ते आता आपलं पूर्ण होत आलंय बघा. आलोच बघा टार्गेटला आलोच, अडीच किलोमीटर जराच राहिले. झालं बघा आता एकदाशीच अडीच किलोमीटर.
तर आपल्याला कशा प्रकारे घाम आलेला आहे तुम्ही पाहू शकताय. तर आपण अडीच किलोमीटर आज झालेला आहे, पहिलाच दिवस असून अडीच मारलेला आहे. तर सहा महिने झाले, दोन तीनदाच रनिंगला गेलो असेल, नाहीतर रनिंग केलेलं नाही. तरी पण म्हटलं काय पण करून आपल्याला आज अडीच किलोमीटर तर गाठायलाच पाहिजे, त्यासाठी आपण अडीच किलोमीटर मारलेला आहे. आता वर्कआउट पण करणार आहे, तर चला वर्कआउट करूया आपल्याबरोबर. तर हेअरस्टाईल कशी वाटत आहे सांगा.
तर वर्कआउट चालू केलं आहे बघा. पहिल्यांदा स्लो स्लो रनिंग चालू केलं, इकडं तिकडं जॉगिंग चालू केलं, परत जरा थोडं फास्ट करायला लागतंय, तर थोडं फास्ट पण आता चालू करतोय बघा. केलं बघा फास्ट चालू. आता आपण करणार आहोत बघा जम्पिंग जॅक. तर जम्पिंग जॅकला सुरुवात केली आहे बघा. तर जम्पिंग जॅक करणं खूप महत्त्वाचं आहे. बॉडी वेट कमी करायचं असेल ना तर ही सगळ्यात भारी आहे बघा वर्कआउट, त्यामुळं आपलं बॉडी वेट कमी होऊ शकते बघा. त्यानंतर उड्या मारायला चालू केल्यात बघा.
तर जास्त प्रमाणात जंप मारले ना तर स्टॅमिना वाढतो आणि हे खूप महत्त्वाचं असतंय. जर तुम्ही रनिंग करत असाल तर स्टॅमिना वाढवणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर हायनी चालू केलं आहे बघा. हायनी पण खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपल्या मांडीवरती फॅट असतं ना, ते बर्न करायला खूपच गरजेचं असतं. आणि आपल्या जरा वजन चांगलंच वाढलेलं दिसून येतंय. तर हे पण वर्कआउटचं केलं बघा. त्याचं नाव मला काय माहीत नाही, पण हे पण वर्कआउट खूप गरजेचं आहे. त्यानंतर बेंड पोझिशन राहून काउंटिंग केलं पन्नासपर्यंत. तर हे पण गरजेचं आहे, कारण काय होतं आहे, ह्याने स्टॅमिना पण वाढतो आणि आपली स्ट्रेंथ वाढायला पण मदत करते. तर हे झाल्यानंतर परत एका हातावरती पण करतो आपण असं काउंटिंग पन्नास करायचं. त्यानंतर दुसऱ्या हातानं पण पन्नास असं काउंटिंग करतोय. तर हे वर्कआउट पण गरजेचं आहे आणि बिगिनर असाल तर खूपच गरजेचं आहे, कारण की बॉडी वेट कमी होणे, दमा लागणे वगैरे खूपच कारगल असं साबित होतं आहे. तर तुम्ही बघू शकताय, जेवढे तुम्ही प्रॉपर कराल तेवढा रिझल्ट चांगला भेटेल.
शर्ट कसा भिजलेला बघू शकता तुम्ही, तर खूपच असा घाम आलेला आहे. तर जॉगिंग केलेलं जरा बरं पडेल. तर ह्याच्यानंतर आपण लुजनिंग घरात जाऊन करणार आहे. तर आपण गाणी पण ऐकत आहे.
तर जिथं मी वर्कआउट करतोय ना तिथं कसं दृश्य दिसून येते बघा जरा, खूपच भारी असं. कोणच नाही नसतंय वाटायला, आपला आपण स्वतः वर्कआउट करायचा, एक नंबर असा. तर इंजर झालेली तिथे निकाय घातलेली तुम्ही बघू शकताय. हे सगळं आता वर्कआउट करून आता निघालो आपल्या घरी. तर गेलो आपल्या घरी, आवरलं लवकर आणि निघालो की रानात. वैरण नाही हो. रानात गेल्यानंतर हो पप्पांनी काढून ठेवलेला की बिंडा, मग घेतला डोक्यावर आणि आणला घराकडे.
तिथनं पुढं की निघालो, देवाला म्हणलं जायचं, तर गेलो औदंबरला इजू भाऊ आणि मी. तर जाताना कसला दिसतोय बघा दृश्य. ह्यो कुठला पूल असेल सांगा बघू. बोरली आमनापूरवाल्यासनी माहीतच असणार हो पूल कुठला ह्यो. औदुंबर देवाचं दर्शन घेतलं. आमच्याबरोबर आता तुम्ही पण घ्या की हो दर्शन. एवढं व्हिडिओ बघितलं म्हणल्यावर घेतलंच पाहिजे दर्शन. नदी बघा कशा प्रकारे दिसून येत्या, खूपच भारी असं वातावरण इथं दिसतंय बघा. देवासनं आलो घरी, गेलो की रानात वैरण काढाय. काढली की मग वैरण, वैरणचं बिंड काढलं, टाकलं शेडमध्ये. आपली पोल्ट्री फार्म कशी दिसून येते बघा की. तर पलीकडे दिसतंय आपलं घर आणि झाड पण कसलं मोठं दिसतंय बघा की, जबराट असं दिसतंय बघा. इथनं आलो बघा आणि दोन तीन फोटो असं काढलं आणि निघालो की गावाला बघा. गाडी घेऊन निघालो, कसं दिसतंय बघा जोरात. मम्मी ना हो गाडी म्हणतोय. मम्मीन मी एक व्हिडिओ केलं छोटंसं, गेलो गावाला. तिथनं पुढे याला वाजलं बघा घरला अकरा आणि आपला इथंच ब्लॉग संपला बघा. पहिला दिवसाचा ब्लॉग झाला. तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करा नक्कीच.